स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसं राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये लाभ यश प्राप्त होऊ शकतं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजू. तुमची रास कुंभ आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता शनिदेव यांचं गोचर लग्नातनच होत आहे. ज्यावेळेस शनिदेव लग्नातनं गोचर करतात त्यावेळेस काही अंशी तुम्हाला नैराश्य, कधी उत्साह, कधी आनंदित, कधी दुःखी अशा पद्धतीने सतत तुमचे मूड बदलते ठेवतात. त्यामुळे आणि विशेष म्हणजे शनिदेव हे आता सध्या गोचरी स्थितीमध्ये वक्र आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास प्रकर्षाने जाणवत असेल. कधी अतिउत्साहाने तुम्ही एखादं काम हाती घेत असाल तर कधी ते काम करायचंच नाहीये, इच्छाच नाहीये अशा पद्धतीने तुम्हाला स्वभावामध्ये बदल जाणवत असेल तर तुमच्यासाठी रोज मारुती स्तोत्र वाचन करणं अतिशय लाभदायक आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करणं सुद्धा अतिशय लाभदायक ठरेल. तुम्हाला या सगळ्या संकटातनं, या अडचणीतनं, या सततच्या बदलत्या स्वभावामुळे होणारा त्रास, मानसिक तणाव या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी. त्याचबरोबर धनस्थानाची स्थिती पाहता धनेश गुरुदेव ज्यांचं गोचर वृषभेतनं होत आहे, शुक्रदेवतेच्या राशीतनं होत आहे, हर्षलयुक्त होत आहे. त्यामुळे ज्यांचे कमिशन एजंटचे व्यवसाय आहेत, पेगमी कलेक्शन, विमा कलेक्शन एजंट तुम्ही असाल, तुमच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. ज्यांचे खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे, मार्केटिंग संदर्भातील व्यवसाय आहेत, अशा वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. त्याचबरोबर त्यातनं येणारा जो धनसंचय आहे, पैसा आहे, तो तुम्हाला योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्याची सुद्धा संधी मिळणार आहे. क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता त्याच्यामध्ये सुद्धा पैसा गुंतवला जाऊ शकतो. या महिन्यात गुंतवणुकीचे योग वारंवार येऊ शकतात. या पद्धतीने धनयोग उत्तम आहे. त्यामध्ये असणारी मंगळ देवतेची रास आणि मंगळ देवतेचं गोचर मिथुन राशीतनं होत आहे, पंचमातनं होत आहे. त्यामुळे मंगळदेव तुम्हाला साथ सोबत करतील, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी. एखाद्या मीडिया क्षेत्रामध्ये काम करायचे त्याच्यामध्ये उत्साह निर्माण करून देतील. कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला विशेष तुम्हाला हा महिना राहणार आहे, तुमच्या कामाचा गुणगौरव तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चौथ्या घरावरून आपण वाहन वास्तूचं सुख पाहतो. ज्यांना वास्तू खरेदी करायची आहे त्यांच्यासाठी मध्यम स्थिती आहे. ज्यांना गुंतवणूक म्हणून, इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्हाला एखादी वास्तूमध्ये किंवा मोकळ्या जागेमध्ये पैसे गुंतवायचे त्यांच्यासाठी उत्तम स्थिती आहे. ज्यांना आधुनिक पद्धतीचे टू व्हीलर, फोर व्हीलर संदर्भातील वाहन खरेदी करायचे अशा वर्गाला सुद्धा उत्तम स्थिती आहे. ज्यांचे पहिले वाहन आहे, वास्तू आहे, अशा वर्गाला त्या वास्तूमध्ये मनशांती प्राप्त होऊ शकते. एखादा वाद कलह तुमच्या वास्तूमध्ये होत होता, वारंवार होत होता, त्या तक्रारीमुळे तुम्ही डिस्टर्ब होता, तर तेही प्रसंग आता कमी होतील. या महिन्यामध्ये तुम्हाला वास्तू सौख्य आणि वाहन सौख्य या दृष्टीने अतिशय उत्तम कालावधी म्हणता येईल. राशीतनं बुधदेव शुक्रदेवांच्या युतीमध्ये गोचर करतायत, नक्की तुम्हाला संधी आणून देतील. तुम्ही जे शिक्षण घेते ते पूर्ण करून देण्यासाठी प्रोत्साहित करतील, उत्साह वाढवतील. कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम आहे. ज्यांचं गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रातलं शिक्षण पूर्ण होत आलेलं आहे, तुम्हाला लगेच संधी प्राप्त होऊ शकते आहे. त्यांना सगळ्यांना हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. विशेष म्हणजे गायन, वादन या संदर्भातलं काम करणाऱ्या वर्गाला तर अतिउत्तम म्हणता येईल. त्याचबरोबर ज्यांचं कॉस कॉमर्स किंवा सायन्स आणि शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. मंगळदेव पंचमातनं गोचर करणं म्हणजे तुम्हाला शिक्षणामध्ये एकाग्र करतील. गणित विषय हा तुम्हाला सोपा जाऊ शकतो, उत्तम स्थिती आहे. सायन्स आणि शिक्षण करणाऱ्या वर्गाला तुम्हाला ज्यांचं होमिओपॅथी किंवा आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये शिक्षण सुरू आहे अशा वर्गाला मध्यम स्थिती आहे. ज्यांचं ॲलोपॅथिक क्षेत्रामध्ये एमबीबीएस वगैरे करणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम जाणार आहे. तुम्ही उत्साहाने काम करणार आहात, कामात यश सुद्धा तुम्हाला येऊ शकतं. त्या माध्यमातून तुमचा स्टडी उत्तम झाल्यामुळे तुम्ही आनंदित राहणार आहात. पंचम स्थानावर आपण संततीचं सौख्य पाहतो. संततीच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये संततीचं सौख्य मध्यम स्वरूपात आहे. तुमच्या संततीकडनं एखादी वार्ता करणी पडू शकते, ती आनंदाची किंवा थोडीशी तुम्हाला ताण देणारी पण असू शकते. त्या माध्यमातून तुम्ही थोडेसे डिस्टर्ब होऊ शकता किंवा अतिउत्साही होऊ शकता. असा संमिश्र कालावधी तुम्हाला हा संपूर्ण महिना घालवायचा आहे. कर्करास आहे, राहू देवतांची पंचमदृष्टी षष्ठावर येते, त्यामुळे अचानक एखादा आजारपण, जुनं आजारपण, कुटील आजारपण उद्भवलंय आणि त्या माध्यमातून थोडासा पैसा खर्च झालाय आरोग्यासाठी, असे काहीसे कुयोग आहेत. मग ते आजारपण तुम्हाला संधिवात किंवा दमा, खोकला या संदर्भातला असेल, तुम्हाला पूर्वजच तो त्रास असेल तर तुम्हाला तो त्रास बळावू शकतो किंवा त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा मेडिकली खर्च होऊ शकतो. मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाही, पण ज्यांना कुटील आजारपणा आहेत त्यांना मात्र नक्कीच आरोग्याची काळजी घ्यावी असं मी या माध्यमातून सांगते. बाकी इतरांना मात्र कोणत्याही प्रकारचा मोठा त्रास आरोग्यासंदर्भातला दर्शवत नाही. सप्तम स्थानाकडे वळूया. सप्तम स्थानावरनं आपण जोडदाराचं सौख्य पाहतो. या ठिकाणी सिंह रास आहे, रविदेवतेची रास, रविदेवतेचं गोचर रविदेवतेचं गोचर हे अष्टमातनं होणं म्हणजे तुम्हाला तुमच्या जोडदाराबाबतीमध्ये साशंक करतं किंवा इतर काही गोष्टींमुळे विचारात टाकणं किंवा त्या गोष्टीचा खूप विचार करायला लावणं, एखादा वादाचा प्रसंग होऊन गेलेला आहे त्या गोष्टींचा विचार होणं, अशा काहीशा गोष्टींमधनं जावं लागतं. मग यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला रामाची उपासना संपूर्ण महिनाभर करायची आहे. म्हणजे तुम्हाला हा कुयोग जास्त मोठ्या प्रमाणात प्रकर्षाने तुमच्या आयुष्यामध्ये डोकावणार नाही किंवा त्रास देणार नाही. अठरा सप अठरा ऑक्टोबर पर्यंत ही स्थिती राहील. अठरा ऑक्टोबर नंतर मात्र तुम्हाला एकमेकांचा सहवास जास्त लाभेल. त्या माध्यमातून तुम्ही त्यांना आणि ते तुम्हाला वेळ देऊ शकणार आहेत, आनंदी होणार आहात. त्या बाबतीमध्ये उत्तम स्थिती अठरा ऑक्टोबर नंतर म्हणता येईल. अठरा ऑक्टोबर पर्यंत किरकोळ प्रमाणात त्रास हा जाणवणार आहे. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग तूळ रास आणि शुक्रदेवतेचं गोचर तुळेतनच होत आहे. भाग्यस्थानातील शुक्रदेव तुम्हाला करिअरची संधी आणतील. पैसा उभा करण्यासाठी नियोजन जे लागतं ते तुमच्याकडनं होणार आहे. नियोजनबद्ध एखादं काम करणं, त्याची आखणी करणं, मांडणी करणं आणि त्या माध्यमातून प्रयत्न सुरू करणं या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला जावं लागणार आहे. त्यामुळे नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला सुद्धा कुठला जॉब करावा, कुठपर्यंत अंतराचा असावा किंवा अशाच पद्धतीचा हवा, याच पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी हव्या आहेत, अशा सगळ्या अनेक विचारांमुळे तुम्हाला आलेली संधी तुम्ही बऱ्याचदा गमावून बसता. मग या महिन्यामध्ये तुम्हाला त्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. तुम्हाला संधी येणार आहे, कारण नोकरीचे योग चांगले आहेत.
उत्तम स्थितीमध्ये आहेत, नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते. दशमस्थानाकडे वळूयात. व्यवसायाचे योग पाहतो. व्यावसायिक वर्गाला हा महिना उत्तम आहे. गोड पदार्थ, द्रव पदार्थ, कागद, कापड या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुखावणार आहे. त्याबरोबर कॉस्मेटिक संदर्भातील काम करणारा वर्ग सुद्धा सुखावणार आहे. ज्यांचं मार्केटिंग संदर्भातलं काम आहे त्यांनाही उत्तम स्थिती आहे. ज्यांचं कलाक्षेत्रामध्ये काम आहे त्यांनाही उत्तम संधीचा काळ हा म्हणता येईल. त्याचबरोबर व्ययस्थानाकडे वळूयात. खर्चाचं प्रमाण वाढणार आहे. थोडंसं खर्चावरती नियंत्रण आणणं तुमच्या हातात आहे, कारण या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. अर्थात ती खरेदी सकारात्मक पण असू शकते. तुमच्या व्यवसायासाठी तुम्ही खरेदी खरेदी करू शकता. एखादी मशिनरी किंवा एखादं शॉप घेणं या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला जायचं आहे, त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. तो खर्च सकारात्मक पण मोठ्या प्रमाणात असू शकतो, परंतु स्वतःसाठी किंवा कुटुंबातील सदस्यांसाठी थोडासा खरेदीचा योग या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. नियंत्रण कसं राहील खर्चावरती या गोष्टीकडे लक्ष द्या. तर आता आपण उपासनेकडे वळूया. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे साडेसातीची जी उपासना आहे ती म्हणजे मारुती स्तोत्र वाचन, दर शनिवारी मारुतीचं दर्शन घेणं, या दोन गोष्टी कटाक्षाने तुमच्याकडनं व्हायला हव्यात. नवरात्र उत्सवामध्ये कोणती उपासना करायची यासाठी मी सेपरेट व्हिडिओ केला आहे, तो पहा. त्या माध्यमातून उपासना सुरू करून घ्या. नऊ दिवस ती उपासना तुमच्याकडनं व्हायला हवी. याचबरोबर आरोग्य उत्तम राहण्यासाठी आर्थिक खर्च जो मोठ्या प्रमाणात होणार आहे तो कंट्रोलमध्ये येण्यासाठी श्री शुक्ला महाशुक्ले निवासे श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करा. त्या माध्यमातून तुमचा आरोग्य उत्तम राहू शकेल, उत्तम राहू शकेल. तर आज आपण मग कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.